नमस्कार सगळ्यांचं माझ्या या the Indian Food Health Tips and More या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कॅल्शियम कसं वाढवायचं है ना. म्हणजे जे काही औषधं गोळ्या घेण्यापेक्षा आपण घरगुती पद्धतीने जे काही आपले जिन्नस असतात ते खाऊन आपण कॅल्शियम, आपली हाडं मजबूत कशी करायची तर हे आपण बघणार आहोत. तर कॅल्शियमचं सगळ्यात चांगलं स्रोत म्हणजे तीळ आहेत. तिळा तिळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे ते आपल्या हाडांसाठी खूप चांगलं आहे सेवन करणं. लहान मोठ्यांनी सगळ्यांनीच खायला हवं. पण लहान मुलांमध्ये आपण जर बघितलं तर ते तीळ खायला कदाचित कंटाळा करतात, त्यामुळे लहान मुलांना किंवा एक ते दोन वर्षाच्या बाळांना तीळ कशा पद्धतीने द्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण तीळ जे आहे ते भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, ते थोडेसे भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये ते बारीक करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे. जर तुमचं बाळ अगदीच लहान असेल तर त्याची एकदम फाईन अशी पावडर करून घ्या तुम्ही. पण ते देताना देखील प्रमाण ठेवा, कारण तीळ कसे गरम असतात तर लहान बाळांना पचायला एखाद्या वेळेस जड होऊ शकतात. त्यामुळे थोडंसं त्याचं प्रमाण देताना तुम्ही अगोदर अंदाज घ्या आणि त्या पद्धतीने द्या. तिळाची पावडर करून आपण ही पावडर एका कंटेनरमध्ये भरून ठेवायची. आता मी इथे एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे एक काचेची बॉटल आहे आणि ती जवळजवळ अडीचशे एम एलची आहे. माझ्याकडे ती होती, त्यामुळे मी त्याच्यामध्ये ते पूर्ण पावडर टाकलेली आहे. आणि ही जी पावडर आहे ती आठ दिवस सहज पुरते बाळांना. जर तुम्ही अर्धा अर्धा चम्मच जरी दिली बाळांसाठी सकाळ संध्याकाळ किंवा एक टाईम जरी दिला तुम्ही तर ते आठ दिवस सहज पुरते. तर अडीचशे एम एलची ही बॉटल आहे, तर एका वाटीमध्ये आपल्याला एवढी पावडर तयार झालेली आहे. तर अशी पावडर करून ठेवायची आणि ती आपण बाळांना देऊ शकतो. ती तुम्ही तो गूळ पावडर जी असते तर गुळाची जी पावडर असते ती याच्यामध्ये थोडीशी मिक्स करायची आणि बाळांना खायला द्यायची. बाळ अतिशय आवडीने खातात, त्याने त्यांचं कॅल्शियम देखील वाढतं. त्यामुळे मला असं वाटतं बाळांना हे देणं फार गरजेचं आहे. तुम्ही घरगुती पद्धतीने सॅरेलॅक देखील देऊ शकतात, परंतु वरचेवर तुम्ही एक टाईम त्यांना तिळाचं सेवन देखील करायला दिलं पाहिजे, याने त्यांची हाडं देखील मजबूत होतात, कॅल्शियम त्यांचं वाढतं. तर अशा पद्धतीने आपलं हे तीळ पावडर तयार झालेले आहे. अजून चांगल्या रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.